सायंकाळी 5 वाजता चालू तासिकांच्या वेळा, सायंकाळी 5 वाजता चालू तासिकांच्या वेळा, उंच निलगिरी झाडावरती भरते बगळ्यांची शाळा, भरते बगळ्यांची शाळा. पहिल्या प्रथम तासिका ती परिपाठ प्रार्थनेची, पहिल्या प्रथम तासिका ती परिपाठ प्रार्थनेची, ओळीत बसती बगळे दादा शोभे डोई टोपी शुभ्रतेची, टोपी शुभ्रतेची. मातृभाषा गणित इंग्रजी दाखवी निसर्गाची कळा, उंच निलगिरी झाडावरती भरते बगळ्यांची शाळा, भरते बगळ्यांची शाळा. अल्पावधीत घंटा होते लघु विश्रांतीची, अल्पावधीत घंटा होते लघु विश्रांतीची, जलपान विसर्जन करती टाकाऊ जिन्शेची, जलपान विसर्जन करती टाकाऊ जिन्शेची. परिसर अभ्यास कार्यानुभव पर्यावरण लावी निसर्गाचा लळा, परिसर अभ्यास कार्यानुभव पर्यावरण लावी निसर्गाचा लळा, उंच निलगिरी झाडावरती भरते बगळ्यांची शाळा, भरते बगळ्यांची शाळा. शिकून शिकवून थकलेली ती सुट्टी होते मध्यांतरीची, शिकून शिकवून थकलेली ती सुट्टी होते मध्यांतरीची, गोड निसर्गातून मौज लुटती शालेय पोषण आहाराची, गोड निसर्गातून मौज लुटती शालेय पोषण आहाराची. शारीरिक शिक्षण आरोग्य ज्ञानाने शोधती आकाशीचा रंग निळा, शारीरिक शिक्षण आरोग्य ज्ञानाने शोधती आकाशीचा रंग निळा, उंच निलगिरी झाडावरती भरते बगळ्यांची शाळा, भरते बगळ्यांची शाळा. आपल्या सकाळी त्यांची घंटा होते वंदे निसर्गमची, आपल्या सकाळी त्यांची घंटा होते वंदे निसर्गमची, शाळा सुटता उडून जाती महती वदती स्वच्छंदी जीवनाची, शाळा सुटता उडून जाती महती स्वच्छंदी जीवनाची. तेच रोपटे तेच घरटे बनवली सकल जीवनाची धर्मशाळा, तेच रोपटे तेच घरटे बनवली सकल जीवनाची धर्मशाळा, उंच निलगिरी झाडावरती भरते बगळ्यांची शाळा, भरते बगळ्यांची शाळा. कावळे अधिकाऱ्यांना घाई कधी शाळा तपासण्याची, कावळे अधिकाऱ्यांना घाई कधी शाळा तपासण्याची, स्वविष्ठेने मग शुभ्र धवल करती रंगरंगोटी शाळेची, स्वइष्ठेने मग शुभ्र धवल करती रंगरंगोटी शाळेची. या शाळेला नाहीत भिंती खिडक्या दारे नाही काळा फळा, या शाळेला नाहीत भिंती खिडक्या दारे नाही काळा फळा, उंच निलगिरी झाडावरती भरते बगळ्यांची शाळा, भरते बगळ्यांची शाळा. आणि शेवटी या शाळेला नाही धास्ती ग्राम शिक्षण समितीची. त्यावेळात ग्राम शिक्षण समित्या होत्या म्हणून तसा तो शब्द आला. आता म्हणू आपण या शाळेला नाही धास्ती शालेय शाळा व्यवस्थापन समितीची. या शाळेला नाही कटकट सर्व शिक्षा मोहिमेची, या शाळेला नाही कटकट सर्व शिक्षा मोहिमेची. सगळे बगळे चतुर गुणे काय भीतील गुणवत्ता निर्धारण कार्यक्रमाला, सगळे बगळे चतुर्गुणी काय भीतील गुणवत्ता निर्धारण कार्यक्रमाला. उंच निलगिरी झाडावरती भरते बगळ्यांची शाळा, भरते बगळ्यांची शाळा. सायंकाळी 5 वाजता चालू होतात तासिकांच्या वेळा, सायंकाळी 5 वाजता चालू तासिकांच्या वेळा. उंच निलगिरी झाडावरती भरते बगळ्यांची शाळा, भरते बगळ्यांची शाळा, भरते बगळ्यांची शाळा. धन्यवाद.